मुंबई काँग्रेसमध्ये नेहमीच आपल्याला गटातटाची लढाई पाहायला मिळते, पण राहुल गांधींच्या मुंबई दौऱ्यामुळे हा वाद जरासा मावळताना दिसतोय, कारण राहुल गांधींनी या वादाला विराम देण्याचं ठरवलंय असं दिसतंय. एकीकडे संजय निरुपम यांचं भाषण सुरू असतानाच राहुल गांधी हे मुंबईतील एक एक नेत्याला मंचाला बाजूच्या खुर्चीवर बोलावून त्यांच्याशी चर्चा करत होते. मग मुंबई काँग्रेसमधील हमरीतुमरी ही नेहमीच राहुल गांधींच्या कानावर जात असते, मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतभेद दूर ठेवून एकत्र काम करण्याचे आदेश राहुल गांधींनी दिल्याचं सध्या बोललं जात आहे.
बीकेसीची जी सभा आपण बघितली, जेवढे लोक आत होते ते तेवढे लोक बाहेर होते. हे आम्ही सगळे एकत्र टीम म्हणून काम केल्याचं प्रतीक नाही का वाटत तुम्हाला? आता ते तुम्ही दाखवणार नाही, त्यामुळे हा तुमचा प्रश्न आहे, हा आमचा प्रश्न नाही. मला असं वाटतं राहुल गांधी स्टेजवर सगळ्यांजवळच बोलत होते, ज्या ज्या सगळ्या नेत्यांजवळ. मी स्वतः गेलो होतो. आता मी काय खासदारकीची तिकीट माग मागत नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नेते म्हणून जेव्हा ते आम्हाला फार कमी वेळ मिळतो प्रत्येक राज्यामध्ये, कारण अख्खा देश त्यांना फिरायचा असतो आणि त्यावेळेला मिळा असलेल्या वेळेमध्ये जर समजा त्यांच्याजवळ संवाद साधत असतील तर त्यात काही चुकीचं काहीच नाही.